तर पहिल्या श्रावणी सोमवारानिमित्त 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असणाऱ्या त्र्यंबकेश्वरच्या दर्शनासाठी देखील भाविकांची प्रचंड गर्दी झाली आहे. श्रावणी सोमवारानिमित्त पहाटे 4 वाजल्यापासूनच मंदिर हे भाविकांसाठी खुलं करण्यात आलंय. 1-2 तास रांगेत उभं राहून भाविकांना त्र्यंबक राजाचं दर्शन होत आहे आणि याचाही आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
महिन्याला सुरुवात झाली आहे. आज पहिला shravani somwar आहे आणि या श्रावणी सोमवाराच्या निमित्तानं 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असणाऱ्या त्र्यंबक राजाच्या दर्शनासाठी हजारोच्या संख्येने भाविक आलेले आहेत, त्र्यंबक नगरीमध्ये दाखल झालेले आहेत. भाविकांची प्रचंड अशी गर्दी आपल्याला बघायला मिळते. आपण ही थेट गर्भगृहातील दृश्य बघत आहोत. भाविक येत आहेत, त्र्यंबक राजापुढे नतमस्तक होत आहेत आणि एक एक करत भाविक हे पुढे चाललेले आहेत. shravani somwar निमित्त पुढचे चारही shravani somwar मंदिर पहाटे 4 वाजल्यापासून खुलं राहणार आहे. रात्री 9 वाजेपर्यंत मंदिर भाविकांसाठी खुलं राहणार आहे. केव्हा रांगेमध्ये लागले होते दर्शन?
आम्ही सायकलवरून शिर्डीवरून आलेलो आहोत. आम्ही काल सकाळी शिर्डीवरून निघालो. आम्ही एकूण 20 भाविक आम्ही शिर्डीवरून लोणी प्रवरा इथून निघून काल संध्याकाळी पोहोचलो आणि सकाळी आम्ही रांगेत लागलो आणि आम्ही आता देवाचे दर्शन घेत आहोत. जय हर हर.
एका बाजूला देवस्थान ट्रस्टकडनं वेगवेगळ्या व्यवस्था केल्या जात आहेत, सुविधा केल्या जात आहेत, तर दुसऱ्या बाजूला पोलिसांकडनं देखील सुरक्षेची खास खबरदारी घेतली जात आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी देखील पोलीस दल सज्ज आहे. कॅमेरामॅन मयूर वारगेजेसह मुकुल कुलकर्णी, ABP Majha, Trimbakeshwar.